वणी धोंडबे रस्त्यावरील पारेगाव शिवारातील पारेगाव फाट्यानजीक मजुरांना घेऊन भरधाव वेगानं जाणारी पिकअप पलटी होऊन एक जण ठार तर 32 जण हे जखमी झाले आहेत. जखमीमध्ये महिला आणि बालकांचाही समावेश आहे. सोमवार दिनांक 13 मे रोजी सकाळी 9:30 वाजता वणी इथं कांद्याच्या चाळीवर काम करणाऱ्या चांदवड तालुक्यातील दह्याणे येथून सुमारे 35 मजुरांना पिकअप गाडी क्रमांक MH 15 MH 3678 ही वणी इथं भरधाव वेगाने येत असताना पिकअप चालकाचं पिकअपवरील नियंत्रण सुटून रस्त्यालगतच्या चारीत जाऊन ती पलटी झाली. यामध्ये चंद्रभान ठमाजी हिंगले वय 50 राहणार दह्याणे तालुका चांदवड यांचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. पिकअपमध्ये सुमारे 35 मजूर होते, त्यामध्ये 32 रुग्ण हे जखमी झाले असून 9 गंभीर रुग्णांना वणीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून जिल्हा रुग्णालयात तर काहींना डॉक्टर वसंत पवार वैद्यकीय महाविद्यालय हॉस्पिटल इथं उपचारासाठी हलवण्यात आले. दह्याणे तालुका चांदवड येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणे कामासाठी येत होते. अपघातानंतर मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढून वणी येथे मिळेल त्या साधनानं ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. या जखमीमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. ही माहिती मिळताच दह्याणे येथील विलास भवर यांनी तरुणांच्या मदतीनं जखमींना मदत केली. इतक्या मोठ्या प्रमाणावर जखमी आल्यानं वणी डॉक्टर असोसिएशनचे खाजगी doctor doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Som Chandole, doctor Viram Thakare, doctor Prakash Deshmukh, doctor Rahul Bhavar, 108 रुग्णवाहिका डॉक्टर योगेश माटे यांनी रुग्णालयात येऊन जखमींवर तातडीनं उपचार करून 3 रुग्णवाहिकेतून गंभीर जखमींना Nashik इथं पाठवण्यात आलं आहे.
सोमवारी सकाळी 10 वाजता आम्हाला राकेश भाऊ, नंतर किरण उपसरपंच यांचा फोन आला की ग्रामीण रुग्णालयामध्ये 15 ते 20 रुग्ण आलेले आहेत आणि त्यांचा दयाने इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आम्ही सर्व खाजगी डॉक्टर 15 ते 20 जण इथं धावून आलो आणि सर्व पेशंट लोकांकडे ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही लक्ष दिलं आहे. तसंच आमच्या जोडीला सर्व सरकारीमधले डॉक्टर पण गव्हर्नमेंटचे हजर होते. आम्ही फक्त त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही टीमवर्क करून सर्व रुग्णांचे प्राथमिक उपचार इथं केलेले आहेत. इथे 10 ते 12 पेशंट फ्रॅक्चर झालेले आहेत आणि सिरियस पण आहे 2-3 पेशंट. तर त्यांना सर्वांना रुग्णवाहिकेद्वारे Nashik सरकारी दवाखान्यामध्ये शिफ्ट करत आहोत.
NTV news Marathi, Nashik.